प्रिया सिंग हल्ल्याप्रकरणी ठाणे पोलिसांनी प्रियकर अश्वजित गायकवाडसह तीन जणांना अटक केली आहे. या घटनेनंतर अश्वजित आणि त्याचे साथीदार फरार होते. रोमिल पाटील आणि सागर शेळके असं अटक करण्यात आलेल्या दोन साथीदारांची नावं आहेत. या प्रकरणी पोलिसांनी दोन लक्झरी गाड्या जप्त केल्या आहेत. अटक केलेला अश्वजित हा एम एस आर डी सीचे व्यवस्थापकीय संचालक अनिलकुमार गायकवाड यांचा पुत्र आहे. या संपूर्ण प्रकरणाचे एस आय टी अंतर्गत चौकशी करण्याचे आदेश पोलीस आयुक्त जयजीत सिंग यांनी दिल्यानंतर पोलिसांनी ॲक्शन मोडमध्ये येऊन ही कारवाई केली. सोमवारी पहाटेच्या सुमारास प्रिया सिंग आणि तिचा प्रियकर अश्वजित गायकवाड यांच्यात झालेल्या वादातून ही घटना घडली. अश्वजित यांना रागाच्या भरात आपल्या मित्राच्या प्रियाच्या अंगावर गाडी घालण्यास सांगितले. मित्रानं गाडी तिच्या अंगावर चढवली आणि तिला गंभीर जखमी केलं. त्यानंतर हे तिघे फरार झाले होते. चार दिवसानंतर प्रियानं आपल्या सोशल मीडियावर याबाबत पोस्ट केल्यानंतर ही घटना उघडकीस आली. या घटनेची माहिती प्रसिद्धी माध्यमांवर प्रसिद्ध झाल्यानंतर पोलीस खडबडून जागे झाले आणि या प्रकरणी गुन्हा दाखल करून तपासाला सुरुवात केली. घटनेला आठवडा होऊनही आरोपी फरार होते. या प्रकरणी पोलीस आयुक्तांनी एस आय टी अंतर्गत चौकशीचे आदेश दिल्यानंतर पोलिसांनी आपल्या शोधमोहिमेला वेग देऊन या तिघांना अटक केली. या तिघांना न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. या प्रकरणी पोलिसांनी तिघांच्या विरोधात तीनशे तेवीस, दोनशे एकोणऐंशी, तीनशे अडतीस, पाचशे चार, चौतीस अंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले असून तपासात निष्पन्न झालेल्या पुराव्यानुसार कलमांमध्ये वाढ करण्यात येणार असल्याची माहिती पोलिसांनी दिली. यातील पीडित तरुणीची दानवे यांनी रविवारी ठाण्यातील एका खासगी रुग्णालयात भेट घेतली. तिच्या प्रकृतीची विचारपूस केली. यावेळेला महिला पोलीस अधिकारी आणि या प्रकरणाचे तपास अधिकारीही उपस्थित होते. या घटनेतील अश्वजित गायकवाड यानं जाणीवपूर्वक गाडी अंगावर घातली आणि तरुणीला ठार मारण्याचा प्रयत्न करून जखमी केलं. व्यक्तिगत विषय आणून हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न होतोय. खुनाचा प्रयत्न केल्याचं कलम पोलिसांनीही लावला नसल्याचा आरोप पीडितेनं दानवे यांच्याकडे केला. त्याच अनुषंगानं अश्वजित हा कुणाचा मुलगा आहे, कोण आहे हा, यापेक्षा पोलिसांनी कायद्याचं पालन करावं अशा सूचना दानवे यांनी तपास करणाऱ्या पोलिसांना दिल्यात. पोलिसांनी फक्त बेधडकपणे गाडी चालवण्याचा गुन्हा दाखल केलाय. तसंच या प्रकरणातून लक्ष विचलित करण्याचा प्रयत्न होतोय असा आरोप दानवे यांनी केला. तसंच या घटनेत दुसरी व्यक्ती असती तर त्याला अटक केली असती. कायदा हा सर्वांसाठी समान आहे, त्यामुळे वैद्यकीय अहवालाप्रमाणे पोलिसांनी गुन्हा दाखल करणं अपेक्षित असल्याचं दानवे म्हणाले.